वादळवाटमध्ये माझं मला ते कॅरेक्टर मला साकारायचं नाही, पण ते कॅरेक्टर बघताना मला फार मज्जा यायची. बेवडी मावशी होती जी आदितीताई साकारायची, तिला बेवडी मावशी असं म्हटलं जायचं त्या मालिकेत. अशा अनेक.
पण तुझी तुझी ही इच्छा हास्यजत्रेच्या माध्यमातून पूर्ण करता येऊ शकते तुला.
हो बाय, ॲब्सोल्युटली.
नमस्कार, मटा सन्मानच्या रेड कार्पेटवर आपल्यासोबत आहे अभिनेता prithvik pratap. आपण पृथ्वीक सोबत गप्पा मारूया. पृथ्वीक, मटा सन्मानचं पंचवीसावं वर्ष आहे. माझ्यासारखंच तूही लहानपणापासून मटा सन्मान बघत मोठा झाला असेल, काय कसं वाटतंय?
जे तू म्हणालास तेच की लहानपणापासून मटा सन्मान पाहतोय, महाराष्ट्र टाइम्स वाचतोय. तेव्हा एक टॅग लाईन होती की महाराष्ट्र टाइम्स आजच वाचा उद्यासाठी, तर मी तो तेव्हाच वाचत होतो त्याच वेळेस.
हां,
तो आज मी एवढा मनापासून वाचत होतो की माझं उद्या सिक्युअर झालं आणि आत्ता मी पेपर वाचता वाचता त्यांच्याच रेड कार्पेटवरती आलो आहे. सो माझ्यासाठी हा सोहळा फार महत्त्वाचा आहे, कारण आपण जेव्हा असं एक ड्रीम करत असतो की स्वप्न बघत असतो की आपल्याला पण कलाकार व्हायचं आहे, आपल्याला पण ह्यांच्यात दिसायचं आहे, या मांदियाळीत लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, ती न्यारी दुनिया बघायची, हे सगळं वाटत असताना जेव्हा आपण ते मुंबई टाइम्सच्या पे पुरवणीत जेव्हा फोटो यायचे तेव्हा असं वाटायचं की आपला पण फोटो असावा याच्यामध्ये. आणि देवाकृपेने ते घडतं आहे आणि आत्ता त्या रेड कार्पेटवरती आहे, फोटोज येत आहेत, interviews होत आहेत, इन्व्हाइट्स येतात, त्यामुळे बरं वाटतं. हा सोहळा माझ्यासाठी तितकाच स्पेशल आहे जितका हा महाराष्ट्र टाइम्ससाठी आहे.
तेच विचारायचं होतं, कसा हा प्रवास होत गेला?
हम्म.
सुरुवातीला जेव्हा एक तू एक नवखा ॲक्टर होतास, त्यानंतर हास्यजत्रा, हास्यजत्रेमुळे मिळालेली लोकप्रियता आणि आता हे सगळं स्टारडम, हा प्रवास कसा होत गेला?
हम्म. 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 करेक्ट.
पंचवीस वर्षाचा आपला सोहळा म्हणतोय, एक थोडक्यात सांगशील मला हे कसं झालं सगळं?
सगळी प्रेक्षकांचीच कृपा आहे. मला माहीत नाही याला स्टारडम म्हणतात का, पण मला एक माहिती आहे की प्रेक्षकांनी ओळख दिली. काम करतच होतो, फक्त त्या कामाला कोणी रेकग्नाईज करत नव्हतं. हळूहळू हळूहळू ते व्हायला लागलं. आणि म्हणजे हे सांगायला आवडेल मला की मी जेव्हा पहिली मालिका करत होतो फुल फ्लेश, तेव्हा सगळ्यात पहिलं माझ्यावरती आर्टिकल जे लिहिलं होतं ते महाराष्ट्र टाइम्सनेच लिहिलं होतं. त्यामुळे माझ्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे की हा सोहळा त्याचसाठी मी सतत म्हणतो ना की हा इम्पॉर्टंट आहे, कारण मटाला ही हे माहिती आहे की नवोदित कलाकारांना कसं ओळखायचं आहे, त्यांना त्यांचा अपेक्षित मंच कसा मिळवून द्यायचा आहे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ही जी जेव्हा जसं तू म्हणतोयस नवोदित कलाकार ते या रेड कार्पेटपर्यंतचा जो एक प्रवास आहे हा चालू असताना मटाने, मटासारख्या अनेकांनी, प्रेक्षकांनी खूप मोठी साथ दिलेली आहे आणि त्यामुळेच आज हे सगळं शक्य होत आहे. त्यामुळे याला खरंच स्टारडम म्हणतात की नाही मला माहिती नाही, पण हे जे काही प्रेम आहे हे प्रेक्षकांचं आहे, तुमचं आहे.
पृथ्वीक, सध्या ए आयचा जमाना आलेला आहे. काही काही मुमेंट्स आहेत ते जगायच्या राहून गेलेले असतात किंवा असं वाटतं आपण त्या क्षणी त्या फोटोग्राफमध्ये असतो.
करेक्ट.
गेल्या पंचवीस वर्षातला एखादा क्षण सांगू शकशील का जेव्हा तुला असं वाटतं की तो ए आयच्या मदतीने पुन्हा एकदा जिवंत करता आला तर बरं होईल?
मटा सन्मानसाठीचा
एकूण तुझ्या जर्नीमधला
माझ्या जर्नीमधला मला काय झालं गेलं, हां एक फोटो माही सगळ्यांनाच माहिती आहे की मला माझ्या बाबांसोबत रेड कार्पेटवरती कधीतरी यायचं आहे, जसं आईसोबत मी माझ्या सिनेमाच्या प्रीमियरला गेलो तसं.
की तो कॅप्चर करायचा राहून गेला असेल असं.
सो ए I through जर मला ते करता आलं तर आई आणि बाबा सोबत असताना आणि रेड कार्पेट संपूर्ण फॅमिली फॅमिली आहे पण ती संपूर्ण नाही, ती संपूर्ण होईल, ती पूर्ण होईल तर जरा आनंद वाटेल, बाकी काही नाही.
खूप मस्त मुमेंट आहे.
<laughs>
मला वाटतं पंचवीस वर्षामध्ये बरेच म्हणजे आता तू टी व्ही सिरियल बघत गेला असशील, चित्रपट आहेत, नाटक आहेत, कुठली एखादी व्यक्तिरेखा आहे तुला असं वाटतं की ती साकारायला मिळाली असती तर खूप मजा आली असती?
बरं बरं. अरे हे लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होईल, कारण इतक्या व्यक्तिरेखा आहेत ना ज्या मला इतक्या आवडतात. म्हणजे जर तू दे धक्का नावाची एक मालिका लागायची, दे सॉरी दे धक्काच म्हणतो, दे धमाल नावाची एक मालिका लागायची. दे धमालमध्ये एक झंप्या होता, मला तो झंप्या खूप आवडायचा.
हो हो <laughs>
श्रीयुत गंगाधर टिपरेमध्ये शिऱ्या होता, तो शिऱ्या मला खूप आवडायचा.
हां, अच्छा.
असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या मालिका आहेत. म्हणजे वादळवाटमध्ये माझं मला ते कॅरेक्टर मला साकारायचं नाही, पण ते कॅरेक्टर बघताना मला फार मज्जा यायची. बेवडी मावशी होती जी आदितीताई साकारायची, तिला बेवडी मावशी असं म्हटलं जायचं त्या मालिकेत. अशा अनेक.
पण तुझी तुझी ही इच्छा हास्यजत्रेच्या माध्यमातून पूर्ण करता येऊ शकते तुला.
हो बाय, ॲब्सल्युटली. हास्यजत्रेच्या माध्यमातून मला वेगवेगळी पात्र साकारायला मिळतातच आहेत, त्यामुळे येस डेफिनेटली ते होतच आहे.
हो, ठीक आहे. Thank you Prithvik, तू आमच्याशी गप्पा मारल्यास. तुला खूप खूप शुभेच्छा. All the best.
Thank you, thank you, thank you.
Yes.